उडदाच्या डाळीमध्ये कॅल्शियम आणि आयर्नचं प्रमाण भरपूर असतं. हिवाळ्यामध्ये सहसा आपण उडदाची डाळ जास्त खाल्ल्या जाते. उडदाच्या डाळीचे लाडू बनवतो कारण ते हड्डीसाठी चांगले असतात. आज आपण अशीच उडदाच्या डाळीची खिचडी बनवणार आहोत, अत्यंत साध्या आणि सोप्या पद्धतीने. चला तर बघूया. एक वाटी तांदूळ, अर्धी वाटी सालासकट उडदाची डाळ घेतली आहे, स्वच्छ धुवून घेतली. आता कढईमध्ये मी दोन चमचे तेल टाकले. तेल किंवा तुम्ही तूप वापरलं तरीही चालेल. आणि ज्या कुठल्या भाज्या तुम्हाला आवडतात त्या भाज्या परतून घ्यायच्यात. मी फ्लावर, बटाटा, गाजर आणि मटर स्वच्छ धुवून घेतलेत बारीक कट करून. याला छान फ्राय करायचं आहे. याला अर्धवट शिजवून घ्यायचं आहे, म्हणजे भाज्या खिचडीमध्ये छान दिसतील म्हणून आपल्याला थोडा वेळ याला शिजवून नंतर आपल्याला खिचडीमध्ये टाकायच्यात. हे पहा, याला छान वाफ आली आणि भाज्या अर्धवट शिजल्यात. आता थोडा वेळ फ्राय करून भाज्या आपण काढून घेऊया. आता त्याच कढईमध्ये मी परत थोडंसं तेल टाकलं आहे आणि खडे मसाले टाकून घेऊया. थोडेसे काळी मिरी, दालचिनी, तेजपत्ता आणि लाल सुक्या मिरच्या. हे मसाले तुम्ही तुमच्या आवडीनुसार कमी जास्त करू शकता किंवा नाही टाकले तरीही चालतील. डाळ आणि तांदूळ आपण भिजत टाकले होते एक दहा मिनटं, त्याच्यामुळे शिजायला फार वेळ नाही लागणार ह्याला. तेलावरती छान परतून घ्यायचं आहे आणि वरतून पाणी टाकायचं आहे. जसं दीड वाटी मी डाळ तांदूळ घेतले तर तीन वाट्या पाणी टाकून घेऊया. आता याला एक दहा मिनटं झाकून ठेवूया. दहा मिनटं नाही लागणार, एक पाच सात मिनटं झाकून ठेवूया. म्हणजे तांदूळ अर्धवट शिजून घ्यायचे, खूप जास्त नाही शिजवायचे. हे पहा, या प्रकारे डाळ कच्ची आहे आणि तांदूळही कच्चेच आहेत. याच्यानंतर आपण याच्यामध्ये मसाले टाकून घेऊ. या पद्धतीने केली तर खिचडी नेहमीच्या खिचडीपेक्षा थोडी वेगळी टेस्ट लागते आणि खायलाही थोडं चेंज म्हणून नक्की ट्राय करून बघा या पद्धतीने. मी आलं लसूण, लाल तिखट, हळद, टोमॅटो आणि ज्या भाज्या फ्राय केल्या होत्या त्या टाकून घेऊया. याच्यामध्ये चवीनुसार मीठ टाकलं आहे. आता हे संपूर्ण मिश्रण छान मिक्स करून घ्यायचं. याच्यामुळं भाज्याही तोंडात येतील आणि खायलाही भाज्या छान लागतील. याच्यामध्ये पाणी टाकून घेऊया. थोडीशी मऊ खिचडी करायची आहे, पण पाणी टाकताना गरम पाणीच टाका, म्हणजे याची चव बदलणार नाही. एक पाच मिनटं झाकून ठेवूया. पाच मिनटानंतर हे पहा, मस्त अशी आपली मऊ खिचडी झालेली आहे.
रात्रीच्या जेवणासाठी काहीतरी हलकं फुलकं पण पौष्टिक खायचं असेल तर नक्की या प्रकारे खिचडी तयार करून बघा, तुम्हाला नक्कीच आवडेल. वरतून कोथिंबीर आणि तडका टाकून घेतला आहे. भरपूर लसूण वापरा म्हणजे मस्त छान टेस्ट येईल लसणाची. तुम्हाला माझी रेसिपी आवडली असेल, चॅनलवर नवीन असाल तर लाईक, शेअर, सबस्क्राईब करायला विसरू नका. पौष्टिक अशी खिचडी तयार झालेली आहे. Thank you.